बापरे, झाला एकदाचा कमी पाऊस. ह्या पावसाने पण ना खूप कंटाळा आणला होता. आज इतक्या दिवसानंतर निळं आभाळ बघायला मिळालं.
हॅलो, कसे आहात सर्व? मजेतच ना? माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. काय? तर Dasryachi दसरा म्हणजे दोन दिवसावर दसरा आलेला आहे आणि आमची तर सध्या काहीही तयारी झालेली नाही आहे Dasryachi, कारण इतका पाऊस सुरू आहे ना की घराच्या बाहेर निघायचा वेळच नाही आहे. म्हणजे दिवस रात्र पाऊस सुरू आहे. तर मग आता बाहेरच निघायचं काम नाही तर तयारी कसं होणार? मग आज थोडंसं चांगलं वातावरण आहे, थोडंसं ऊन पण पडलं आहे. म्हटलं चला हो आज तरी बाहेर जाऊन यावं. Dugguचे पप्पा घरी आलेत आणि Dugguचे पप्पा घरी आले की डुग्गू बघा कसा करतो. डुग्गू काय झालं? डुग्गू डायरेक्ट लोटांगण घ्यायला लागतो. काय माहिती त्याला काय वाटतं तर. काय झालं डुग्गू? कोण आलं? कोण आलं? पप्पा बोल.
काय
तर माझी तयारी झालेली आहे, डुग्गू पण रेडी आहे, म्हणजे अर्धा रेडी आहे, अजून त्याची थोडी तयारी बाकी आहे. आता त्याचे पप्पा पण आलेत, आता आम्ही रेडी होणार आहे आणि Dasryachi शॉपिंग करायला जाणार आहे. बापरे,
टेन्शन आहे Dasara शॉपिंग काय,
कायचं टेन्शन?
चार चार पाच पाच घंटे लागतात एक एक
काय?
चार चार पाच पाच घंटे लागतात एका एक साडी पाहायला तुला.
अरे चांगली साडी असल्यावर तर आवडतेच ना. आता दुकानामध्ये चांगली जर साडी असली तर मला तर आवडणारच ना. आणि नसल्यावर मग का बिना कामानं कशी पण घेऊन यायची का पैसे देऊन?
बंद कर बंद.
आणि डुग्गू बघा इथे दूध घेऊन फिरत आहे. डुग्गू अरे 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 <laughs> काय थंड असेल ना ते थंड. काय? अरे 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 इकडे बघ काय तसं. दे मला, दे, चहा करते मी, दे
बूट हरवला पोराने.
दे लवकर. अरे बघा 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 बघा, फुटेल ते पुडी. नाही खायचं पिल्लू बिस्किट. घे.
ए बस चुप
आहे की नाही बाहेर?
बेबी.
तू बाहेर येणार आहेस की नाही? आ बेबी, ए बेबी, बेबी, तू गाडी रिपेअर करत आहे का?
आम्ही नाही नेणार तुला, आम्ही नाही नेणार. बाय. पप्पा पण नाही नेणार आहे, पप्पा पण नाही नेणार आहेत. रडू नको, रडू नको. चल चल चल, हा चल चल, हा चल, हा चल चल. रडू नाही, रडू नाही, रडू नाही.
तर आम्ही बाहेर निघालो आणि सर्वात आधी गेलो पोटपूजा करायला, म्हणजे पाणीपुरी खायला. आता बाहेर गेलो तर सर्वात आधी पाणीपुरी खाल्ली, कारण करमलं नसतं पाणीपुरी नाही खाल्ली तर. बाहेर गेलो आणि पाणीपुरी खाल्ली, खाल्ल्याशिवाय घरी येणं म्हणजे बरोबर नाही वाटत, हो की नाही? नंतर गेलो डुग्गूचा ड्रेस बघण्यासाठी आणि डुग्गू बघा दुकानामध्ये
आला बाहेर तर आला.
आत गेल्या गेल्या बघा त्या लेकराला कसा धमकावत आहे, जस का हा डॉन आहे बघा, दादागिरी करतोय त्याच्यावर. तिथे ड्रेस नाही आवडला, मग नंतर गेलो दुसऱ्या दुकानामध्ये आणि इथे बघा डुग्गू कसा फिरतो इकडे तिकडे, जसं काय याचे स्वतःचेच दुकान आहे. खूप सारे ड्रेस बघितले, पण ड्रेस काही मला इतके विशेष आवडले नाही, त्याच्यामुळे आम्ही इतके दुकान फिरलो पण मला ना त्याचा ड्रेस आवडलाच नाही, तर घेतलाच नाही मग मी इथे.
मोठा होईल हो असं वाटतं. हं. हा आता पावणे दोन वर्षाचा आहे फक्त. इकडे
चार दुकानं फिरल्यानंतर या पाचव्या दुकानामध्ये मला डुग्गूसाठी ड्रेस आवडला आणि मी तो घेतला.
किती झाले?
आणि इथे डुग्गूच्या पप्पांनी पेमेंट केलं. तीन तास मार्केटमध्ये फिरून आम्ही फक्त एक डुग्गूचा ड्रेस घेतला होता आणि डुग्गूसाठी शूज घेतलं होतं. बस हे दोन वस्तू घेऊन आम्ही घरी येत होतो. आणखी आम्ही काहीच शॉपिंग केली नाही, बस घरी येता येता नूडल्स घेऊन आलो.
Schezwan noodle half.
तर आम्ही आलेले आहे आता घरी शॉपिंग वगैरे करून. शॉपिंग कशाची म्हणजे आम्ही दोन तीन वेळेस आमच्यासोबत असं झालं ना की मार्केटमध्ये गेलो आम्ही आणि न घेताच वापस आलो. म्हणजे फिरून वगैरे दोन घं दोन घंटे फिरलो आम्ही. म्हणजे किती पाच साडेपाच वाजता आम्ही घरून निघालो होतो. साडेपाच वाजल्यापासून बरोबर आठला घरी आलो आम्ही. म्हणजे बघा इतक्या वेळ फिरूनसुद्धा आम्ही काही घेतलं नाही. आणि एक तर इतक्या दिवसाचा पाऊस होता, पावसामुळे कोणी बाहेर निघालं नाही आणि एकतर आज एक ऊन पडलं तर सर्वजण असे आलेले आहेत मार्केटमध्ये शॉपिंग करायला आणि गर्दी पण खूप आहे. आणि डुग्गू तर तुम्ही बघितलंच असेल की आम्ही जिथे पण गेलो ना आम्हाला काहीसुद्धा घेऊ देत नाही, म्हणजे त्यालाच बघत राहावं लागतं. आणि माझं तर असं माइंड झालेलं आहे एक वेळ आता की बाहेर गेलं ना की याच्याकडे माझं इतकं लक्ष राहते आणि काय घ्यायचं असतं हे मी विसरून जाते. म्हणून असं खूप वेळेस आमच्यासोबत घडलं आता की आम्हाला घ्यायचं तर खूप सारं असते, पण गेले मी बाहेर तर मग सर्व विसरून जाते की मी काय घ्यायचं आहे म्हणून. पण त्याच्यामुळे आम्ही काही शॉपिंग केली नाही, फक्त डुग्गूचा ड्रेस घेतला आणि डुग्गूला शूज घेतला, बस ह्या दोन वस्तू घेऊन आम्ही बाहेर आलो. म्हणजे इतक्या वेळ फिरलो आणि फक्त ह्या दोन गोष्टी घेऊन आम्ही घरी आलेलो आहे. आणि येता येता नूडल्स आणले, बस एवढं झालेलं आहे. आणि आम्ही घरी आलो. आता इतकं थकवा आलेला आहे ना की बस असं वाटतं की बस दिवसभर आम्ही किती काम केले आणि पाहिलं तर काही घेऊन आलो नाही.